आज साकडं काय?
आज पंढरीमध्ये येऊन विठुरायाचं दर्शन घेतलं आणि धन्य झालो. आणि आज राज्याच्या जनतेची सेवा करण्याची ताकद आणि जे सामान्य माणसाला अपेक्षित आहे, जे माझ्या शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे, जे युवा बांधवांना अपेक्षित आहे, ती करण्याची, ते राज्यासाठी करण्याची शक्ती विठुरायानं द्यावी अशा पद्धतीचं साकडं विठुरायाला घातलं आहे. आणि मला खात्री आहे की जी जबाबदारी माझ्या पक्षानं आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर टाकलेली आहे ती जबाबदारी समर्थपणे पेलण्याची शक्ती, ताकद, जनतेची सेवा करण्याची ताकद विठुराया नक्की माझ्या पाठीशी उभी करेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मला आहे.
विठ्ठलाच्या
माळशिरसमध्ये ज्या पद्धतीने जंगी स्वागत होते, काय कारण आहे एवढं माळशिरस तालुक्यातले लोक आनंदित झाले, कशाच होतं काय?
ते आपण आपण माळशिरस तालुक्यातलं स्वागत आपण बघितलं, लोकांनी उत्स्फूर्तपणे जे स्वागत केलेलं आहे त्याचा मी मनापासून आदर करतो. फक्त माळशिरसच असं नाही आहे, येताना प्रत्येक ठिकाणी खास करून पंढरपूरमध्ये आल्यावर पण तेवढ्याच ताकदीनं स्वागत झालं. आणि मी स्वतःला धन्य समजतो की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला राज्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळते आणि विठुरायाच्या सिद्ध सिद्धनाथाच्या नगरीचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी मला मिळते, याचा मनापासूनचा मला अभिमान आहे, मनापासूनचा आनंद पण आहे.
विठ्ठल भक्तांना सोयी सुविधा देण्यासाठी सर कॉरिडॉरसाठी प्रयत्न करणार का?
सर, एक एक सर, जिल्ह्यात जिल्ह्यात ज्या पद्धतीनं गुंडगिरी वाढलेली आहे, आज माढ्याच्या प्रांताधिकाऱ्यांवर हल्ला झालेला आहे. थेट वाळू
वाळू माफियाने
वाळू माफियानं
माफियांनी गाडी आडवी लावून त्यांना मारहाण केलेली आहे. गुंडगिरीला कशा रीतीनं आवरता येणार?
आणि माजी पालकमंत्र्यांनी सांगितलं वाळू माफियाला
मी मी खात्रीनं सांगतो, या जिल्ह्यामध्ये कुठल्याही माफियाचं राज्य चालू देणार नाही. या जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही अधिकाऱ्याला त्रास होणार नाही, कुठल्याही जनतेला त्रास होणार नाही. त्यामुळं माफिया राज्य संपून जाईल, अजिबात चिंता करू नका.
मा-
हो, कॉरिडॉर संदर्भात कॉरिडॉर भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कॉरिडॉर.
कॉरिडॉरचा प्रश्न आहे इथं.
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं पंढरपूरच्या विकासाचं खूप मोठं स्वप्न आहे आणि त्याचा आराखडा बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये आहे.
ड्रीम प्रोजेक्ट ड्रीम प्रोजेक्ट आहे.
आदरणीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील आणि मी खात्रीनं सांगतो की या विठुरायाच्या नगरीचा कायापालट होताना आपण बघाल आणि या भागाचा विकास होताना बघाल. लाखो भाविक, कोट्यावधी भाविक या नगरीमध्ये येतात. सगळ्या लोकांची सोयीसुविधा व्हावी, आलेल्या नागरिकांचं स्वागत चांगल्या पद्धतीने व्हावं आणि या शहरामध्ये तेवढ्याच स्वच्छता तेवढ्या ताकदीची राहावी, अशा पद्धतीचं नियोजन आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतायत. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याची आपल्या सगळ्यांना प्रचिती येईल की खूप मोठा विकासाचा आराखडा घेऊन आम्ही आताच ते आराखडा बनवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतील, आमचं सरकार निर्णय घेईल आणि मी खात्रीनं सांगतो की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं हे विठुरायाच्या नगरीचं स्वरूप आपल्याला लवकरच बघायला मिळेल.
वाळू माफियाकडून
पालकमंत्री पालकमंत्री
माझी
वाळू माफियाकडून
झालं मंदिर समिती
आता तो तो विषय खरं आता माझा नाही आहे, योग्य व्यक्तीने त्याचं उत्तर द्यावं.
नाही पंढर
पालकमंत्री म्हणून तुम्ही या संदर्भामध्ये काही कॉरिडॉरच्या संदर्भामध्ये बैठक घ्यायचं काही नियोजन आहे?
नाही.
नक्की नक्की या नगरीच्या संदर्भातले जे जे प्रश्न असतील, सोलापूर जिल्ह्याचे प्रश्न असतील, त्या सगळ्या प्रश्नासंदर्भात मी तातडीची बैठक पण घेतोय आणि आज कलेक्टरकडे आढावा घेत असताना तीस तारखेला प्लॅनिंगची बैठकही मी आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळी हे समज सगळं समजून घेईन आणि मी खात्रीनं सांगतो की या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर मी आपल्याशी पुन्हा बोलेन.
मा- माजी पालकमंत्री वाळू माफियाला सोडू दिलेली वाळू माफिया
वाळू माफियाकडून चंद्रभागा पोखरण्याचं काम होत आहे पंढरपुरात.
आणि माझी हा
काय
आपल्या समर्थकांनी बॅनर, म्हणजे जे वाळू माफिया आहेत त्यांनी आपल्या स्वागताचे बॅनर लावले पंढरपुरात.
मी मी इथं येत असताना आपल्या सगळ्यांनी बघितलं असेल, अनेक लोकांनी बॅनर लावले, अनेकांनी स्वागत केलं, कुणी कुणी बॅनर लावलेले आहेत याचा आढावा मी काही घेतलेला नाही.
खाली झाला रे.
पण मी एवढंच सांगतो की जनतेनं माझं मनापासून स्वागत केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
नाही, चंद्रभागा पोखरण्यावर कारवाई करणार का पोखरणाऱ्यावर?
पोटनिवडणूक लागणार.
आता एकाच दिवशी सगळ्या प्रश्नाची उत्तरं
मोठा.
उत्तर
तुम्ही मागताय, पण मी सांगतो की या तालुक्यामध्ये कुठल्याही, या जिल्ह्यामध्ये कुठलंही बेकायदेशीर काम इथून पुढं चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी जे करायला लागेल ते आपण करू. कायदा सुव्यवस्था राखली जाईल. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना त्यांना अपेक्षित असणारं काम आणि या जनतेला अपेक्षित असणारं काम या जिल्ह्यामध्ये होईल. धन्यवाद.
ओके.